जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देत yawal नगरपालिकेत पाणी पुरवठा अभियंता यांच्याकडे दिलेला प्रभारी चार्ज रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. yawal नगरपालिकेतून बदली करण्यात आलेले सत्यम पाटील यांना नुकतेच पुन्हा यावलचा प्रभारी चार्ज मिळाल्याची माहिती शिवसैनिकांना मिळाल्यानंतर त्यांनी आंदोलन करीत निवेदन देऊन त्यांचा प्रभारी चार्ज काढण्याची मागणी केली आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्ट्रेस बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
Jalgaon जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये yawal नगरपालिकेतील पाणी पुरवठा अभियंता सत्यम पाटील यांच्याकडे दिलेला प्रभारी चार्ज रद्द करण्याकरिता शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. शुक्रवारी सायंकाळी पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी दाखल झाले व त्यांनी या संदर्भात आंदोलन करीत जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की यावलचे तत्कालीन पाणीपुरवठा अभियंता सत्यम पाटील यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध यापूर्वी खूप तक्रारी आहेत, म्हणून त्यांची भडगाव येथे बदली झालेली आहे. मात्र त्यांना पुन्हा प्रभारी चार्ज देण्यात आल्याची माहिती मिळाल्यामुळे त्यांच्याकडे हा प्रभारी चार्ज देण्यात येऊ नये या मागणीसाठी शिवसैनिक तीव्र आंदोलन करीत आहे. जर त्यांच्याकडे पुन्हा चार्ज दिला तर yawal नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केले जाईल असा इशारा निवेदनातून त्यांनी दिला आहे. सदर निवेदन शिवसेना शिंदे गट जिल्हा उपसंघटक नितीन सोनार, yawal तालुका प्रमुख राजू काठोके, महिला आघाडीच्या advocate Swati Patil, Rambhau Sonawane, Raju Sapkale, Manohar Patil, advocate S R Londhe, Rekha Patil, Asha Sisodia यांच्या वतीने देण्यात आले आहे.
घोषणा
yawal नगर परिषदेचा सत्यम पाटील याचा चार्ज रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. yawal नगर परिषद येथील पाणी पुरवठा अभियंता एस आर चार्ज
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
yawal नगर परिषद येथील पाणी पुरवठा अभियंता सत्यम पाटील याचा चार्ज
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
yawal येथील पाणी पुरवठा अभियंता सत्यम पाटील याचा चार्ज
रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
द्या.
सत्यम पाटलांचा चार्ज रद्द झालाच पाहिजे, झालाच सत्यम पाटलाचा चार्ज
पाहिजे, झालाच पाहिजे. रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सत्यम पाटलाचा चार्ज
रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सत्यम पाटलाचा चार्ज सत्यम पाटलाचा चार्ज आम्ही सर्व शिवसैनिक yawal
घोषणा घोषणा.
yawal तालुका सत्यम पाटलाचा चार्ज रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. सत्यम पाटलाचा चार्ज सत्यम पाटलाचा चार्ज सत्यम पाटलाचा चार्ज.
रद्द झालाच पाहिजे, झालाच
दादा, का निवेदन देण्यात आलंय, का आंदोलन केलं आपण?
निवेदन देण्याचा विषय असा होता, yawal नगरपालिका कार्यरत असलेले पाणी पुरवठा अभियंता श्री सत्यम पाटील यांच्याविषयी माननीय जिल्हाधिकारी यांना मागील पंधरा दिवस अगोदर एक निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनाचे विषय असे होते की मागील कालखंडामध्ये राज्य शासनाने सगळ्या अधिकाऱ्यांच्या ज्यांना तीन तीन वर्ष झालेले आहे त्या नियमानुसार राज्य शासन बदल्या केल्या होत्या. त्या बदले बद-, बदल्याच्या अनुषंगाने श्री सत्यम पाटील यांचीसुद्धा yawal नगर परिषद येथून भडगाव येथे बदली करण्यात आलेली होती आणि ती बदली झालेली पण होती. परंतु आमच्या मनात शंका होती की हा काही करेल आणि दोन दिवस का होईना याला प्रभारी चार्ज मिळण्यासाठी हा पुन्हा यावलला धडपड करेल ही आम्हाला शंका होती. म्हणून त्याच्या अनुषंगाने जशी आम्ही बदली झाली त्या बदलीची प्रिंट काढली आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं की साहेब, हा सत्यम पाटील जो आहे हा वादग्रस्त अधिकारी आहे, हा भ्रष्टाचार अधिकारी आहे, याला कुठल्याही प्रस- प्रसंगामध्ये प्रभारी चार्ज यावलला देण्यात येऊ नये. जर आपण हा चार्ज दिला तर आम्ही शिवसेनेच्या वतीने तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल, अशा पद्धतीचं आम्ही एक निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना पंधरा दिवस अगोदर दिलेलं होतं. देऊन नंतर आता काल असं आम्हाला समजलं की येथील डी पी ओ साहेब जे आहे यांनी त्याला दोन दिवसाचा चार्ज दिलेला आहे. ते आम्हाला काल समजलं की आम्हाला या काल समजल्यामुळे आम्ही शिवसेनांनी निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना परत एक निवेदन दिलेलं आहे की हा जो वादग्रस्त अधिकारी आहे का भ्रष्टाचार अधिकारी आहे श्री सत्यम पाटील पाणीपुरवठा अभियंता, याचा तात्काळ yawal नगरपालिकेत दिलेला चार्ज जो आहे प्रभारी चार्ज हा तात्काळ रद्द करण्यात यावा, न तर yawal नगरपालिकेसमोर शिवसेनेच्या वतीने उग्र असं आंदोलन छेडण्यात येईल, अशा पद्धतीचं आम्ही एक माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे.
हां.
आमची ही जी मागणी आहे ही राज्य शासनाच्या विरोधात नाही, हे फक्त त्या अधिकाऱ्याच्या विरोधात आहे. त्या अधिकाऱ्याने जे कामकाज केलेलं आहे हा त्याच्या विरुद्ध हे आंदोलन आहे आणि त्याला जो चार्ज दिलेला आहे हा तात्काळ रद्द करण्यात यावा आणि तो रद्द नाही झाला तर आम्ही या अधिकाऱ्याच्या विरुद्ध नगरपालिकेसमोर एक ठिय्या आंदोलन करू, अशा पद्धतीची आम्ही विनंती केलेली आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.